नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, व्हिडिओचं थंबनेल बघून आपलं लक्षात आलंच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. संपूर्ण महाराष्ट्राला ज्या गोष्टीची आस लागलेली आहे ते म्हणजेच लोकसभा निवडणुकीचा जो निकाल जाहीर होणार आहे, 4 जून 2024 रोजी हा निकाल जाहीर होणार आहे. त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्राला निकालाची उत्सुकता आहे. तर हा निकाल आपण आपल्या मोबाईलमध्ये घर बसल्या कसा बघू शकतो याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या विषयाकडे वळूया. आता उद्या जो खासदारकीचा निकाल जाहीर होणार आहे किंवा आपल्या विभागातला खासदार कोण होणार आहे याविषयी जर आपल्याला माहिती घ्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये एक ॲप असणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर जायचे. प्ले स्टोअरवर गेल्याच्या नंतर सर्च करायचे वोटर हेल्पलाईन ॲप. या ॲपविषयी आपण या अगोदर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. या ॲपमधून आपण नवीन नावनोंदणी करू शकतो, मतदान कार्डवरील ॲड्रेस चेंज करू शकतो, फोटो चेंज करू शकतो किंवा ज्या काही दुरुस्ती असतील त्या सुद्धा आपण इथून करू शकतो. याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि याच ॲपवर आपल्याला उद्या जो खासदारकीचा निकाल लागणार आहे त्याचा निकाल सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळेल. तर आता प्ले स्टोअरवर गेल्याच्या नंतर ही ॲप डाउनलोड करून घ्यायची आहे. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशी ॲप ओपन होईल. तर यानंतर आता इथं आपल्याला 6 नंबरचा ऑप्शन आहे इलेक्शन रिझल्ट. आता यामध्ये आपल्याला इलेक्शन रिझल्टवर जायचंय. मित्रांनो, त्यापूर्वी आपण बाकीचे ऑप्शन सुद्धा बघूयात. इथं आपल्याला नवीन नावनोंदणी करायची असेल तर पहिला ऑप्शन आहे. त्यानंतर वोटर सर्व्हिसेसमध्ये आपल्याला कार्ड विषयी ज्या सर्व्हिसेस असतात त्या त्या मिळतात. आता आपलं मतदान कार्ड जर आपल्याला डाउनलोड करायचं असेल तर हा तिसरा ऑप्शन आहे. असे बरेचसे ऑप्शन इथं दिलेले आहेत, त्या संदर्भात आपण बघू शकता. निकाल बघण्यासाठी आपल्याला 6 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे, इलेक्शन रिझल्ट. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण बघू शकतो इथं इलेक्शन रिझल्ट 2024 आलेला आहे. आपल्या पहिल्या ऑप्शनवर क्लिक जर केलं तर आपल्याला एक सूचना येईल, result trends will be at, म्हणजेच उद्या 4 जून रोजी सकाळी 8 वाजल्यापासून जो निकाल आहे तो त्याची मतदानाची काउंटिंग होणार आहे किंवा सुरुवात होणार आहे. या संदर्भात नोटिफिकेशन आहे. आणि कोणत्या पक्षाच्या किती जागा आल्या, कोणत्या पक्षाचं बहुमत आहे आलंय, हे सुद्धा आपण इथं बघू शकतो. 2 नंबरचा ऑप्शन दिलेला आहे. यामध्ये सविस्तर रिपोर्ट आपल्याला बघायला मिळतो, पण हे आपल्याला उद्या सकाळी 8 वाजता बघायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलवर हा निकाल बघू शकता. त्यासाठी ही ॲप डाउनलोड करा. ह्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा प्ले स्टोअरवर डायरेक्ट सर्च करायचे वोटर हेल्पलाईन ॲप. मित्रांनो, भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.